चला ना मग, चल पाहतो पुढे उतार द्या.
तुझ्या बोरा पाणी तेवढी पडेल की पडेल एक मला जण कोडी आहे त्याने कोड्या हो नवया नवी कोड्या आहे. एक टप्पावर बरोबर पाणी लागतं. आई बी तेवढी जात वाय बोरनं टाकेले मग बारीक बारीक.
पुन्हा वार मार ABP माझा TV9 वाला पत्रकार आहेत त्या.
पुलताच दिसतो नाही.
कसे चित्रीकरण थोडंसं परफेक्ट.
नाही, बरोबर आहे.
आपण ते बरं वर्णन ते फळबाग नसतं ना, मग ते चित्रावी फळबाग पाहिजे ना.
तो एक केडी ना फोटो लेता का?
तो समोर जागा.
रस्ता रस्ता आहे तो डायरेक्ट.
ठीक आहे ना.
हा, लिहिली खूप एक.
या तुझे बोर केले का मग ना.
ते बोरण केले एवढं बरं झालं गावाला.
पाणी गावात दोन बोर उभा बोर करत.
8 किंवा 9 इथून 90 एकर जमीन भिजली जायची पूर्ण. मागच्या वर्षी 2 मोटरी चालायचे.
मोठे पडेल कोड्या जरपड्या पडेल.
दिवसभर काम करायचं साहेब, रात्री 12ला यायचं म्हटल्यावर म्हणजे 6 म्हणजे खूप लवकर आहे की जे ढोरांना पाण्याची व्यवस्था बी केली जात नाही तोपर्यंत.
का? हं? यातले माफी कोणती नको पाहिजे ना, टोल नाका बी का बरं माफ पाहिजे? यातले कोणता हिशोब केला पाहिजे? हा? उलट लोकप्रतिनिधी त्यांनी पाहिजे.
हा आर्यन उठाय.
हे पुढाऱ्यांना पण माहिती आहे. या गावाला जर वीज आणि पाणी भेटलं.
पर झाड 20 किलो बी धरलं तरी किती झालं? <laughs> असे गणित आहे आमचे.
फार मोठं नुकसान आहे. पूर्ण गावाचं नुकसान, पूर्ण गावाचं.
एक क्विंटलचं बोरांचं झाड येतं जंट.
सांगितलं ना तुम्हाला, मी तरी कमीत कमी मी माझा परिवाराचा 10 बिघा शेती आहे, 10 लाखाचं नुकसान आहे. आता यांचे सावते शेती आहे, 20-25 बिघा बागायतदार शेती काही होते.
आमचे मंदिरपासून इथपर्यंत जमीन आमची.
गावापासून.
बोला.
देवचंद चिंतामण पाटील, राहणार निकुंभे, तालुका जिल्हा धुळे. <clears throat> 2 वर्षापासून हे निकुंभ गाव पाणीमुळे भयभीत झालं आहे. पाणीच नाही, कारण हे अक्कलपाडा जे धरण आहे, <clears throat> आमच्या गावाला 91 सालापासून पपईचं पीक घेतो आहे आम्ही, केळीचं घेतो आहे, बोरांचं घेतो आहे, सीताफळांचं घेतो आहे. पण यावर्षी आम्हाला 5%च्या वर आम्हाला पैसे मिळाले नाही, कारण पाणीमुळे आम्ही भयभीत झालो आहे. शासनाने हे जे आम्हाला अक्कलपाडा जे धरण आहे, 1 किलोमीटर अंतरावर आमची पाट गेला आहे, पाट डावा कालवा, त्याच्यातून आम्हाला फक्त 5-25 लाख रुपयामध्ये आमच्या गावाला पाणी पडू शकतं. कारण आमच्या गावाला शासनाने नाला बिल्डिंग इतके शासनाने बांधलेले आहेत, जवळजवळ म्हणजे 86-87पासून 81पासून बांधलेले आहेत. ते सगळे 2 वर्षापासून कोरडे आहेत. त्याच्यामुळे आमचा पाण्याचा जो सोर्स आहे तो अगदी म्हणजे पाणीच नाही. विहिरींना, ढोरांना पाणी पिण्यासाठी नाही, माणसांना पिण्यासाठी पाणी नाही. फार भयंकर परिस्थिती वाईट आहे निकुंभ्याची. एवढं बोलून
काय लोकप्रतिनिधींकडे काय मागणी तुमची आता? लोकसभेच्या आता निवडणुका येऊन ठेपल्या आहेत.
लोकप्रतिनिधी हा म्हणजे आम्हाला पाण्याची जामफळ धरण असो, अक्कलपाडा धरण असो, यांच्यातून आम्हाला सुलवाडे धरणातून आम्हाला पाणी काही का असेना पिण्यासाठी किंवा बागायतीसाठी आम्हाला पाणी पाहिजे.
दरवर्षी आम्ही फळबागातनं 100% उत्पन्न घेतो, कारण की आमचा गाव पूर्ण फळबाग असल्यामुळे 100% उत्पन्न बी चांगलं येतं. पण यावर्षी पाण्याचा इतका स्रोत कमी आहे बिलकुल, तर बाकी बागा तर सुकूनच गेल्या डायरेक्ट, बाकी बागांमध्ये काहीच नाही आणि 5%वरच उत्पन्न येऊन गेलेलं आहे. तर शासन दरबारी आमची एकच मागणी आहे की जे अक्कलपाड्याचं पाणी आहे ते आमच्या कुठेतरी छोट्या मोठ्या नाल्यांमध्ये, धरणांमध्ये आलं पाहिजे, त्यांनी ती तेवढी व्यवस्था करावी, एवढीच आमची विनंती आहे.
घ्या.
आमचे गावाचे फळं जे पपई असेल, केळी असेल, बोर असेल, सीताफळ आहे, तर हे परराज्यामध्ये एक्सपोर्टसुद्धा होत आहे. तर पर यावर्षी पाणीच नसल्यामुळे तर कुठंच काहीच नाही. यावर्षी 5% उत्पन्न येऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे बाहेर जायचा विषयच नाही आलेला आहे. मागे बागा बघताय तुम्ही, पूर्ण बागा अस्ताव्यस्त होऊन गेलेला आहे. यावर्षी आम्हाला काहीच उत्पन्न नाही आलेलं आहे. तर एवढीच आमचं शासन दरबारी मान्यता आहे की या अक्कलपाड्याचं जे पाणी आहे हे आमच्या छोट्या मोठ्या धरणांमध्ये टाकलं गेलं पाहिजे. आमचा एरिया सुजलम सुफलम व्हायला पाहिजे, हीच माझी अपेक्षा.
ओके, बोला.
मी दादाभाई गोरख पाटील, निकुंभे, तालुका जिल्हा धुळे. आमचं निकुंभे हे गाव धुळे जिल्ह्यामध्ये नवे Maharashtra मध्ये बागायतदार गाव म्हणून ओळखले जातं. कृषीप्रधान गाव म्हणून या गावाने एक ओळख मिळवलेली आहे. तैवानसारखी पपईचा जन्म या निकुंभे गावामध्ये झाला. बोर असेल, सीताफळ असेल, जाम असेल, अशा अनेक फळपिकांचा विदेशामध्ये, हे Maharashtra च्या बाहेर हे गाव हे फळबाग पिकून बाहेर पाठवत असतात. परंतु गेल्या 2 वर्षापासून दुष्काळाची एवढी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. या परिस्थितीमुळे सर्व बागायतदार फळबाग शेतकरी अतिशय मेटाकुटीला आलेला आहे. त्यांचं जे काही आर्थिक गणित होतं सर्व बिघडलं. म्हणजे 100% येणारं उत्पन्न आज 5% येऊन ठेपलेलं आहे. म्हणून फळबाग जडत असताना माझा निकुंब्याचा शेतकरीसुद्धा जडताना दिसतोय. अशी दाहक परिस्थिती असल्यामुळे अतिशय श्रमदानाने या निकुंभे गावाने अनेक पाटबंधारे, धरणं बांधले, केटीवेर बांधले, परंतु या धरणांचा मध्ये पाणी पडण्यासाठी विशिष्ट स्रोत नसल्यामुळे हे धरणं 2 वर्षापासून कोरडे आहेत. याला भरण्यासाठी आमची बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे. अक्कलपाडा प्रकल्पामध्ये या गावाचा समावेश झाला पाहिजे होता, परंतु तो झाला नाही. दुसरं, सुलवाडे जामफळमध्ये सुद्धा आम्ही खासदार आमदारांना दोघं लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदन देऊन चुकलो, परंतु कुठल्याही परिस्थितीचा त्याच्यातून मार्ग आजपर्यंत निघालेला नाही. म्हणजे अतिशय परिस्थिती गंभीर असताना एवढं एका हिशोब, सरासरी हिशोब केला तर एका शेतकऱ्याचं 20 लाख रुपयापर्यंतचं नुकसान या निकुंभे गावाच्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. म्हणून ही पोकळी कधीच भरून येणार नाही. परंतु पुढेही पावसाळा चांगला पडला तर ठीक आहे, नाही तर मग या शेतकऱ्यांनी कुणाकडे वाट पाहावी, कुणाकडे हात पसरवावे. म्हणून शासनाला आणि लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे, सुलवाडे जामफळ असेल, अक्कलपाडा प्रकल्प असेल, या प्रकल्पांमध्ये या निकुंभे गावाचा समावेश व्हावा आणि जास्तीत जास्त निकुंब्याची ओळख देशविदेशामध्ये फळबाग पोचवण्यामध्ये निश्चित होईल. तसं जिल्ह्याचा आणि Maharashtra चा सुद्धा याला अभिमान वाटेल असा शेतकरी माझा फळबाग पिकवून विदेशात पाठवतो. ही सर्वात गौरवाची गोष्ट आहे. म्हणून शासनाने आणि प्रशासनाने, लोकप्रतिनिधींनी यांच्याकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे.